करणार का ते? विरोध होणार का नाही? तो मारणार का नाही? तो विरोध त्याला सांगणार होता, तुझं तुझ्यापाशी राहू द्या, आम्ही लढू आता. हे तर आमच्यासोबत होते हो. आणि हे असताना आम्हाला राग का येत नाही, आम्हाला संताप का येत नाही? रोज 12-13 आत्महत्या शेतकऱ्याच्या होतात आणि तरी सुद्धा ते मतदानातून दिसत नाही, ह्या मूर्खपणा आहे. मला आपल्याकडून अपेक्षा आहे, सुधाकर आणि बद्री सारखा कार्यकर्ता जर शेतकऱ्यासाठी लढत असेल तर तुम्ही सुद्धा शेतकऱ्याचा एक कार्यकर्ता म्हणून, तो जातीचा नाही, शेतकरी म्हणून मत मारल्याशिवाय राहणार नाही. हे मतदान शेतकरी म्हणून मारा. आम्ही देतो ना, लोकसभेला भाजपाला देतोय किंवा काँग्रेसला मत मारलंय, आमदार पाठवला, खासदार पाठवला, काँग्रेसला पाठवला, बीजेपीचाही पाठवला, तर तेच ते काय करायचं? खाली लहान पक्ष घ्यायला काही अडचण आहे का तुम्हाला? काही अडचण आहे? हात काय थरथर कापते तुम्ही? मग जर आम्ही 75-50 वर्षापासून तेच पक्ष अलटून पलटून करत असत तर एक विचार बदलवला पाहिजे. आणि जिल्हा परिषद ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे, इथं कार्यकर्ता हलका पाहिजे, फोन केला तर उचलला पाहिजे, एखादा डीपी जडली असेल तर त्यांना लगेच करून दिलं पाहिजे, बिमार पडलं असेल तर धावून पडला पाहिजे. मोठ्या माणसाला निवडून दिलं तर त्याला ते सवय नसतं. आपली ज्या बाईला भाकरी जमतच नाही आणि तिला भाकरी करायला सांगितलं असेल तर लग्न मुळाचे दिवस येईल पण भाकरी जमणार नाही. बरोबर का नाही? बरोबर आहे का नाही? मग हे असे अजून के खजूर को क्यों होट मारे? आम्ही ठरवलं पाहिजे आणि शेतकऱ्याचा आवाज बुलंद करण्यासाठी. ही लढाई कोणाची आहे? आम्ही कोणासाठी लढतोय? आम्ही एका जातीसाठी लढताना पाहिलं का? एका धर्मासाठी लढताना पाहिलं का? आम्हाला माहित आहे का कुठल्याही धर्मात आणि कुठल्याही जातीत आपले शेतकरी राहतात का नाही राहत? अशी एखादी जात दाखवा का त्या जातीत शेतकरीच नाही. शेतकरी हा सगळ्या जातीत आहे, त्याची संख्याही जास्त आहे, त्याची मेहनतही जास्त आहे, त्याचं मतदानही जास्त आहे आणि उपाशी तोच आहे. हे मूर्खता काढली पाहिजे. उद्या जर शिंदे सारखा आमचं सुधाकर निवडून आला, आमच्या बद्रीच्या त्या घरचे लोक, त्यांच्या आई निवडून आल्या, ताकद कोणाची वाढणार? शेतकऱ्याची ताकद जर वाढली, उद्या आता कर्जमाफीचा शब्द सरकारनं दिला 30 तारखेला, नाही पाडला आणि शिंदे निवडून आला तर जिल्हा परिषद झाल्यानंतर तो म्हणून बच्चू फिकर करू नका, 10,000 लोक माझ्याकडे लागले, आंदोलन मोठं होणार का नाही होणार? प्रश्न निवड तुमच्या 20 गावापुरता नाही आहे, ही शेतकऱ्याची ताकद वाढवावी म्हणून हा प्रयत्न करतोय. तर मी 500-700 किलोमीटरहून कशाला यायचं मराला इकडे, नाही का? या सगळ्या हा जो लढाई आहे ही शेतकऱ्याची लढाई म्हणून लढता आली पाहिजे. कारण आजही आम्ही पाहतोय कुठल्या पिकानं तुमचं चांगलं समाधान केलं भावाचं, असं आठवतं का एक दिवस?
तर नाही बच्चू भाऊ ठीक आहे, तुम्ही बोलता खरी, पण सोयाबीनचे भाव चांगले भेटले म्हणू शकता. असं 75 वर्षाचा आलेख आहे, आमचे भावच भेटले नाही. आम्ही मेहनतीत कमी केली पण भावात आम्हाला मारला आहे. त्याचा बदला म्हणून का होतंय का, ह्या बदला म्हणून जेव्हा तुम्ही स्वीकार थोडं थोडं जर सुरुवात केली, शेतकरी म्हणून मतं मारायला सुरुवात केली, मी इमानदारीने सांगतो, माझ्या आईच्या शक्तीनं सांगतोय, बच्चू कडूला लढण्याची गरज पडणार नाही. तुम्ही सैनिक झाल्याशिवाय राहणार नाही. तयारी आहे का आपली? तयारी आहे. सगळं सगळं गावच मत मारते. काही काय वांदा आनंद आहे तुम्ही. पण आजूबाजूला सांगा, फोन करा, आपले नातेवाईक असेल त्यांना सांगा, आपली ही ताकद आमची वाढली तर नाही जल्ला त्यांनी कर्जमाफी 30 जूनची तारीख दिली, आंदोलन करावं लागेल. आंदोलनात तुम्हाला माहित आहे शेतकरी कसा आहे तिथं, बरोबर आहे. जातीच्या लढाईत येतो भाऊ, शेतकऱ्याच्या लढाईत येतं का? तो पंजाबचा शेतकरी 1.5 वर्ष बसलाय, ऊन वारा पाऊस, 700 लोक जाग्यावर मेले पण हटला नाही. आमच्यात तर ते तयारी नाही. आम्ही लढतो तो टीका करतोय, उलट लढणाऱ्यांना लढू नये अशी अवस्था.